या ठिकाणी आम्ही तांदूळ, तेलाचे डबे, कांदा, त्याच्यानंतर इथे आपण बघू शकतो मिरची, आलं, अद्रक, टोमॅटो, वांगे, हे सगळं माझ्या माझ्याकडे पण नको. हे सगळं या ठिकाणी आम्ही जमा केलेलं आहे. अनेक बांधवांचा मदतीचा ओघ आमच्याकडे येतोय आणि जोपर्यंत आझाद मैदानामध्ये मनोजदादा जरांगे पाटील हे त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत तोपर्यंत आम्ही या नवी मुंबई शहरामध्ये येणाऱ्या बांधवांची जेवणाची सोय या ठिकाणी आम्ही करत राहणार आहोत. मी आपल्याला दाखवतो की जे किचन आम्ही आम्ही अशा प्रकारचे खरे तर हे दोन किचन आम्ही या ठिकाणी बनवलेलं आहे. जे कॅमेरा उलटा करून हे अशा पद्धतीचे आम्ही दोन ठिकाणी हे किचन बनवलेलं आहे आणि जसे जसे बांधव येत जातील तसे हे किचन इकडे चालूच आहे. ही जी प्रक्रिया आहे ही सगळी सतत चालू आहे जोपर्यंत शेवटचा बरोबर जोपर्यंत शेवटचा बांधव त्या ठिकाणी जेवणार नाही तोपर्यंत आम्ही झोपणार नाही. सगळ्यांची व्यवस्था इथे आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात सगळे मोठमोठे पातेले या खिचडीचे या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे ज्या बांधवांना या ठिकाणी वस्तू स्वरूपामध्ये मदत द्यायची असेल त्यांच्यासाठी खास करून सूचना, तांदूळ असतील, तेलाचे डबे असतील, डाळ असेल, तर अशा ज्या वस्तू आहेत ज्या वस्तू त्या आमच्यापर्यंत पोहोच कराव्या. निश्चितपणे संपूर्ण ताकद ही नवी मुंबई शहरातून संपूर्णपणे जेवणाचं नियोजन आहे ते आम्ही या ठिकाणी शेवटपर्यंत करत राहणार. धन्यवाद.